मध्ये इन्कमिंग सुरू आहेच केव्हापासून, मात्र यामध्ये आता बॉलिवूडमधील सेलिब्रिटीजचा भरणा जास्त दिसतोय आणि त्यातच आता प्रसिद्ध हेअर स्टायलिस्ट जावेद हबीब यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर देशभरातील नेत्यांच्या अनोख्या हेअरस्टाईल्स केलेले फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत.
केसांचा चौकीदार आता देशाचा चौकीदार. हेअर स्टायलिश जावेद हबीब यांचा भाजप प्रवेश. भाजप नेत्यांच्या हेअर स्टाईलचे फोटो व्हायरल. यंदा भाजपने आपल्या पक्षात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू केलं होतं आणि बघता बघता बॉलिवूडशी संबंधित अनेक जणांनी त्या इन्कमिंग सेवेचा लाभ देखील घेतला. त्यात उर्मिला मातोंडकर, नुसरत जैन, मिमी चक्रवर्ती, प्रकाश राज, शिल्पा शिंदेसोबत आणखी एक नाव आता सामील झालंय आणि ते म्हणजे जावेद हबीब यांचं. त्यांच्या भाजप प्रवेशानंतर त्यावर कोटी करणारे राजकीय नेत्यांचे अनेक मीम्स मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले आहेत. यात आपण पाहू शकता नरेंद्र मोदी यांची खास हेअरस्टाईल, amit shah एक केशरचना, देवेंद्र फडणवीस यांची वेगळीच वेशभूषा, vinod tawade, girish mahajan, raosaheb danve यांच्या सुद्धा केशांच्या अनेक स्टाईल्स या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अशा अनेक नावांचा समावेश यात करता येईल. ज्यांची केशभूषा जावेद हबीब यांनी केली तर ते कसे दिसतील हे दाखवण्यात आलेलं आहे. पाहुयात कोण आहेत जावेद हबीब. जावेद हबीब हे प्रसिद्ध हेअर स्टायलिश आहेत. देशभरात त्यांचे चोवीस राज्यांमध्ये हेअर सलून आहेत. तब्बल एकशे दहा शहरांमध्ये आठशे शेहेचाळीस शाखा आहेत. अंदाजे पंधरा लाख त्यांचे ग्राहक आहेत. आपण पाहू शकता भाजप प्रवेशानंतर या फोटोमध्ये आणि या व्हिडिओमध्ये हबीब यांच्या गळ्यात कमळाचं निशाण दिसतंय आणि उपरणं तर मागे भारतीय जनता पक्षाचे बॅनर्स दिसतायत. लोकसभा निवडणुकांच्या तिसऱ्या टप्प्यादरम्यान हबीब यांनी भाजपचं कमळ हाती धरल्यानं यंदाची निवडणूक अधिक रंगतदार होईल हे मात्र निश्चित आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.